महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात सुमारे दोनशे सदतीस उमेदवार हे घराणेशाहीतून आलेले उमेदवार होते. पक्षनिहाय घराणेशाहीचे उमेदवार आणि निवडणुकीत त्यांना मिळालेल्या यशाची आकडेवारी वाचा. भाजपमध्ये एकोणपन्नास, काँग्रेसमध्ये बेचाळीस, राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये एकोणचाळीस, तर राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये सव्वीस, शिवसेनेमध्ये एकोणीस, तर शिवसेना उबाठा गटामध्ये एकोणीस आणि इतर त्रेचाळीस अशी एकूण घराणेशाही उमेदवार दोनशे सदतीस. महायुती घराणेशाही उमेदवार चौऱ्याण्णव तर महाविकास आघाडी घराणेशाही उमेदवार शंभर. पक्षनिहाय घराणेशाही टक्केवारी खालीलप्रमाणे. भाजपमध्ये लढवत असलेल्या जागा एकशे एकोणपन्नास, तर त्यातील घराणेशाही उमेदवार एकोणपन्नास, टक्केवारी बत्तीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के. तर काँग्रेसमध्ये लढवत असलेल्या जागा एकशे एक, त्यातील घराणेशाही उमेदवार बेचाळीस आणि टक्केवारी आहे एक्केचाळीस पूर्णांक अठ्ठावन्न टक्के. राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये लढवत असलेल्या जागा शहाऐंशी, तर त्यातील घराणेशाही उमेदवार एकोणचाळीस, टक्केवारी आहे पंचेचाळीस पूर्णांक चौतीस टक्के. राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये लढवत असलेल्या जागा एकोणसाठ, त्यातील घराणेशाही उमेदवार सव्वीस आणि त्याची टक्केवारी आहे चव्वेचाळीस पूर्णांक सहा टक्के. शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये पंच्याण्णव जागा लढवल्या जातात, तर त्यातील घराणेशाही उमेदवार एकूण एकोणीस आहेत, त्याची टक्केवारी वीस टक्के. शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये एक्क्याऐंशी जागा लढवल्या जात आहेत, तर त्यातील घराणेशाही उमेदवार आहेत एकोणीस, टक्केवारी आहे तेवीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के. एकूण घराणेशाही उमेदवार आहेत दोनशे सदतीस, त्यापैकी विजयी उमेदवार आहेत एकोणनव्वद आणि पराभूत उमेदवार आहेत एकशे एक्कावन्न. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागानुसार ही घराणेशाही विस्तारलेली आहे. ठराविक प्रशासकीय विभागावर विशिष्ट घराण्याची राजकीय सत्ता राहिली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत रिंगणात असलेल्या घराणेशाहीच्या उमेदवारांच्या संख्येवर विभागानुसार एक नजर टाकूयात. विभागनीय घराणेशाहीचे उमेदवार खालीलप्रमाणे. पश्चिम महाराष्ट्र सत्याहत्तर उमेदवार, मराठवाड्यात एकूण एकोणचाळीस उमेदवार, खानदेशात अडतीस, तर विदर्भामध्ये एकोणपन्नास, मुंबई कोकण विभागात चौतीस, तर एकूण दोनशे सदतीस उमेदवार आहेत. एकापेक्षा जास्त घराणेशाही उमेदवार असलेले मतदारसंघ खालीलप्रमाणे. दोन घराणेशाही उमेदवार असलेले मतदारसंघ एकूण पन्नास, तर तीन घराणेशाही उमेदवार असलेले मतदारसंघ दहा आणि चार घराणेशाही उमेदवार असलेले मतदारसंघ एक, एकूण एकसष्ट मतदारसंघ. उरलेल्या एकशे पंच्याहत्तर मतदारसंघात प्रत्येकी एक उमेदवार घराणेशाहीचा आहे. एकूण दोनशे सदतीस मतदारसंघ. वर्षानुवर्षे एकाच कुटुंबात सत्ता असल्याचे चित्र फारसे काही नवे नाही, पण काका आणि पुतण्या हे राजकीय नाते बनलेल्या महाराष्ट्रात यावेळी बाप मुलगा, बाप मुलगी, भाऊ भाऊ, बहीण भाऊ इतकेच काय तर पती आणि पत्नी देखील निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकले.
एकाच कुटुंबातून निवडणूक लढवणाऱ्या लोकशाहीच्या अमृत काळातील हे वास्तव पहा. कुटुंबाची नाती आणि एकाच वेळी उमेदवारी करणारे खालीलप्रमाणे. वडील आणि मुलगा या नात्यामध्ये हितेंद्र ठाकूर वसई येथून तर क्षितिज ठाकूर नालासोपारा येथून लढले. गणेश नाईक ऐरोली तर संदीप नाईक बेलापूर येथून लढले. आणि रिपीट वडील आणि मुलगी या नात्यामध्ये नवाब मलिक आणि सना मलिक अणुशक्तीनगर येथून लढले. धर्मराव बाबा आत्राम अहेरी येथून तर भाग्यश्री आत्राम देखील अहेरी येथून लढले. तर विजयकुमार गावित नंदुरबार आणि हिना गावित या अक्कलकुवा येथून लढले. तर काका आणि पुतण्या या नात्यामध्ये छगन भुजबळ येवला तर समीर भुजबळ नांदगाव येथून लढले. अजित पवार आणि युगेंद्र पवार बारामती येथून लढले. तर संजय शिंदे करमाळा येथून आणि रणजित सिंग शिंदे माढा येथून लढले. तानाजी सावंत यांनी परांडा येथून निवडणूक लढवली तर अनिल सावंत यांनी पंढरपूर येथून. तुषार राठोड आणि संतोष राठोड यांनी मुखेडमध्ये निवडणूक लढवल्यात. राजेंद्र शिंगणे आणि गायत्री शिंगणे यांनी देखील सिंदखेड राजा येथून निवडणूक लढवल्यात. यावेळी भावाभावांमध्ये देखील निवडणुका झाल्या. आशिष शेलार तसंच विनोद शेलार मलाड पश्चिम येथून लढले. आदित्य ठाकरे वरळीतून तर अमित ठाकरे माहीममधून लढले. किरण सामंत राजापूर येथून तर उदय सामंत रत्नागिरी येथून लढले. निलेश राणे तसंच nitesh rane कणकवली येथून लढले. रोहित पवार कर्जत जामखेडमधून तर युगेंद्र पवार बारामतीमधून लढले. विजयराव गावित नंदुरबारमधून, राजेंद्र गावित शहादामधून तर शरद गावित नवापूरमधून लढले. विश्वजित कदम पलूस कडेगाव येथून तर विक्रमसिंग सावंत जत येथून लढले. संदीप क्षीरसागर बीडमधून, योगेश क्षीरसागर देखील बीडमधून लढले. तर धीरज देशमुख लातूर ग्रामीणमध्ये आणि अमित देशमुख लातूर शहर येथे लढलेत. इंद्रनील नाईक पुसद येथे तर ययाती नाईक कारंजा येथे लढलेत. आशिष देशमुख आणि अमोल देशमुख हे सावनेरमध्ये लढले. भावाभावांसोबतच भाऊ बहिणींमध्ये देखील काटेची टक्कर झाली. वैशाली सूर्यवंशी पाचोरा येथून तर किशोर पाटील देखील पाचोरा येथून लढले. भाग्यश्री आत्राम आणि अमरीशराम आत्राम यांनी अहेरीमध्ये लढत दिली. तर पती पत्नीमध्ये हर्षवर्धन जाधव आणि संजना जाधव कन्नड येथून लढले. काही मतदारसंघात तर विरोधक पण एकाच घरातील होते, म्हणजे काहीही झालं तरी आमदार पद मात्र आपल्याच घरात येईल. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा पुतण्या ऐनवेळी पक्षाचा राजीनामा देऊन अपक्ष लढला. तर बातमी लिहीपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचे नेते असलेले एकनाथ खडसे यांची सून भाजपच्या खासदार तर मुलगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विधानसभा उमेदवार होत्या. गणेश नाईक हे भाजपकडून तर मुलगा राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार होता. विजयकुमार गावित भाजपा तर मुलगी अपक्ष उमेदवार होती. बीडमध्ये करुणा मुंडे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याने पती विरोधात पत्नीने निवडणूक लढवण्याचा घराणेशाहीचा नवा विक्रम होता होता वाचला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील घराणेशाहीच्या काही ठळक मुद्द्यांवर एक नजर टाकूयात.
दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात एकूण दोनशे सदतीस उमेदवार घराणेशाहीची पार्श्वभूमी असलेले उमेदवार. घराणेशाहीतून आलेले एकोणनव्वद उमेदवार विजयी झाले. एकसष्ट मतदारसंघात एकापेक्षा जास्त घराणेशाहीचे उमेदवार. पन्नास मतदारसंघात दोन पेक्षा जास्त घराणेशाहीचे उमेदवार. एका मतदारसंघात चार घराणेशाहीचे उमेदवार होते. राज्यातील एकसष्ट मतदारसंघ हे दोन राजकीय घराण्यांमध्ये वाटले गेलेले आहेत. घराणेशाहीच्या उमेदवारात राष्ट्रवादी शरद पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार आघाडीवर. दोन्ही शिवसेनेने दिलेले घराणेशाहीचे उमेदवार एकोणीस टक्के, मात्र पक्षाचे प्रमुख पद केवळ दोन घराण्यांच्याच हातात. दलबदलू उमेदवारांमध्ये घराणेशाहीतून आलेल्यांची संख्या जास्त. कोठेही तिकीट न मिळाल्याने घराणेशाहीतील बेचाळीस उमेदवारांनी लढवली अपक्ष निवडणूक. भंडारा जिल्ह्यात एकही उमेदवार घराणेशाहीतला नाही. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक घराणेशाहीत तर विदर्भ, खानदेश, मराठवाड्यात लक्षणीय संख्या. राज्यातील प्रमुख पक्षांच्या नेतृत्वात घराणेशाहीचे आरक्षण शंभर टक्के आहे. महाराष्ट्रात ही ठराविक घराणी सदा सर्व काळ सत्तेत राहिलेली आहेत. नेता वयस्कर झाला की त्याच्यानंतर त्याची पुढील पिढीतील पाळण्यातील नेतृत्व काका, दादा, भैया, नाना, तात्या म्हणून जनतेचं नेतृत्व करायला तयार झालेली असतात.